शाळेत येण्यास 5 मिनिटं उशीर झाला म्हणून मुख्याध्यापकाने विद्यार्थिनीला 50 उठाबशा काढायला लावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पालघरच्या भगिनी समाज शाळेतील धक्कादायक प्रकार आहे हा. जास्त उठाबशा काढल्याने विद्यार्थिनीला उलट्या, मळमळ, पोटात व तिच्या मांड्या दुखू लागल्याने दहावीत शिकणाऱ्या द्विता विनोद पाटील या विद्यार्थिनीवर पालघरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अगोदर सुद्धा प्राध्यापिका प्रणिता वर्तक यांनी विद्यार्थिनी द्विता फाटके बूट घालून शाळेत आल्याने द्विताला मासिक पाळी आली असतानाही ग्राउंडवर फेऱ्या मारण्याची शिक्षा दिल्याचा आरोप पालकांनी केला. मुख्याध्यापिकाकडून नेहमीच विद्यार्थ्यांची हॅरेसमेंट केली जात असल्याचा पालकांचा आरोप आहे. मुख्याध्यापिका विरोधात द्विताच्या पालकांची जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी व पालघर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली आहे.
म्हणजे माझ्या मुलीला आज जो त्रास होतो ते बघून ना आम्हाला खूप मनातून हे होतं, काय करू ना काय नाही. तिच्या पोटात पण एवढं दुखत होतं, आम्ही अक्षरशः तिला उचलून ना आणलं शाळेत. आज प्रिन्सिपलने तीच शिक्षा तिच्या अभ्यासासाठी दिली असती तर आम्ही सांगितलं असतं का ती पनिशमेंट म्हणजे अभ्यासासाठी आहे. आज तिला 50 उठाबशा शाळेत काढायला लागल्या, त्याच्यामुळे तिची थाय आणि पूर्ण जठराला किंवा आतड्यांना पूर्ण सूज आलेली आहे. त्यावर प्रिन्सिपलवर किंवा शाळेवर ऑब्जेक्शन घेतली पाहिजे. इतर मुलांना सुद्धा ह्या मुलांना त्रास होत असेल, पण परीक्षेचा किंवा मार्कांचं टीचर त्यांना सांगतात का आम्ही तुमचे 20 मार्क आहेत हे कमी करून न, त्या कारणामुळे मुलं घाबरून न राहतात. त्या कारणाने मुलं सांगत नाही. पण द्वितीचं आम्हाला तसं काही नाही का ते अभ्यासाचं आम्हाला काहीच नाही. आज तिचं जीव असेल तर ती अभ्यास करेल.
तुम्ही त्या प्रिन्सिपलला फोन केला होता का या संदर्भात?
हो, मी काल दुपारी तिला जेव्हा त्रास व्हायला लागला ना तेव्हा मी त्यांना कॉल केला, तर ते सांगतात तुम्ही रिक्षावाल्यावर ऑब्जेक्शन घ्या. मी सांगते आता ती ह्यापुढे किती पण उशिरा आली तरी मला सांगते काय पडलेली नाही मिळत सांगते.
तुम्ही विचारलं ना का उठबशी का कराय?
मी त्यांना ते पण विचारलं का तुम्ही तिचं रिझन जाणून घ्यायचं होतं ना, ती कॉल पण करायला सांगत होती का मी मला मम्मी पप्पांना फोन लावून द्या, तर त्यावर तिचं काहीच उत्तर नाही दिलं त्या टीचरांनी.
आता तो आपली मागणी काय?
आमचं काहीच नाही मागणं का आज आमच्या मुलीची ही व्यवस्था झालेली आहे, तर ह्या पुढे इतर मुलांचं काय असं झालं नाही पाहिजे.
प्रिन्सिपल कारवाई करण्याची मागणी तुमची असं आहे का?
हो, प्रिन्सिपलवर कारवाई केलीच पाहिजे, कारण की हे 2 वेळा असं झालेलं आहे. अगोदर तिला पिरियड्स आल्यानंतर सुद्धा तिला राऊंड मारायला लावलेले आहे टीचरांनी, आणि त्यावेळेला आम्ही शाळेत सुद्धा गेलेलो.
ह्याच प्रिन्सिपल होता त्यावेळी?
हो, त्याच होत्या.
या सर्व झालेल्या प्रकाराबाबत माहिती घेण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रणिता वर्तक यांना फोन करून प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोन उचलला नाही.